दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. कळवण तालुक्यातील अभोणा गावात पाण्याविना नागरिकांची दयनीय अवस्था झाली. कोणी पाणी देतं का पाणी, अशी मागणी सध्या ग्रामस्थ करतायत. कळवण तालुक्यात 2 नंबरची बाजारपेठ असलेल्या अभोणा गावात पाण्यासाठी नागरिकांना भटकंती करावी लागते.
अभोणा ग्रामपंचायतचा भोंगळ कारभार. 2 दिवसापासून अभोणा वार्ड क्रमांक 2 मध्ये पाणी येत नाही. सरपंच व ग्रामसेवक यांच्या मनमानी कारभारामुळे पुऱ्या गावाचा सत्यानाश वाट लावलेली आहे. सर्व वार्डामध्ये या ज्या महिला दिसत आहेत, हे बघा, पाण्याचा टँकर हा व्यक्तिगत आणलेला आहे. ग्रामपंचायतमध्ये याचा कोणाचा पण 1 रुपयाचा रोल नाही. आपण बघू शकतात, जे सरपंच आहे ते त्यांचा मनमानी कारभार चालू आहे. जो मोटरवर रिपेअरिंग करणार आहे तो सांगतो बिल काढत नाही, चेक देत नाही. हे कोणती हुकुमशाही चालली यांची? आज जी मोटर जळाली ती जयदारला पाठवलेली आहे रिपेअरला. हा टँकर व्यक्तिगत भरून आणलेला आहे. आज रविवार आहे. महिलांची प्रतिक्रिया घ्या तुम्ही.
ताई, तुमच्या घरी किती दिवसापासून पाणी नाही आहे?
3 दिवसापासून नाही. पाण्याची किती बिमारी, काही पाणी वाहायला काही साधन नाही.
प्यायला तरी पाणी आहे का तुमच्याकडे?
नाही ना, प्यायला नाही, वापरायला नाही.
आज कोणी आंघोळ केली नसेल घरी?
नाही ना.
तोंड हातपाय धुतलेले आहेत. आणि जलजीवनचं उद्घाटन झालं, आमदार व खासदार यांनी थाटामाटात उद्घाटन केलं, पण कुठलंही काम चालू नाही आज. आजच्या रूपरेषेला आपण बघू शकतात, गावामध्ये एकदम वाईट कंडिशन आहे. जलजीवन मिशन विषय आम्ही विचारलं, कोण काम करतंय, काय करतंय, कोणीही सांगायला तयार नाही. ग्रामसेवक सरपंच यांच्यावर तत्काळ कडक कारवाई करण्यात यावी, आमची ग्रामस्थांची मागणी आहे.
विहिरीमध्ये मुबलक पाणी असून पाईपलाईन दुरुस्तीसाठी कोणी येत नसल्याने नागरिक संताप व्यक्त करतायत. तसेच गेल्या 5 दिवसापासून मोटर खराब असल्याने गावातील तब्बल 2000 लोकांचा विचार कोणी करणार आहे का, असा संतप्त सवाल देखील नागरिक करतायत. दरम्यान ग्रामस्थ व्यक्तिगत पाण्याचा टँकर मागवून आपली गरज भागवत असून सरपंच व ग्रामसेवक याकडे दुर्लक्ष करत असून एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करण्यात ते व्यस्त असल्याने सामान्य नागरिकाचा मात्र बळी जातोय. दरम्यान लवकरात लवकर हा पाणी प्रश्न सोडवला नाही तर ग्रामपालिकेवर हंडा मोर्चा काढणार असल्याचा इशारा महिलांनी दिलाय. उमेश कापडनीस, दक्ष न्यूज, अभोणा, कळवण.